हे आजही तुम्हा सर्वांना माहिती आहे. जर का तुम्ही डॉक्टरपाशी जाता, शेवटच्या क्षणी डॉक्टरांना आपण सांगत असतो की आमचा मनुष्य कुठल्याही परिस्थितीत वाचला गेला पाहिजे, तो एकच सांगतो की मी माझे प्रयत्न करेल, पण शेवटी तो तिकडेच बोट दाखवतो. म्हणजे त्याला माहिती असतं की ते सगळं तिकडूनच होणार आहे, आम्ही काहीच करू शकत नाही. मी जर कितीही प्रयत्न केले तर यश द्यायचा हा काम त्याच्याकडे आहे. म्हणून आता अगोदरच जर का आपण त्यांच्याकडे नतमस्तक झालो तर यदा कदाचित आपल्याला ही समस्या उद्भवणार नाही. म्हणून आपण सर्वांनी त्या गोष्टीवर बारकाईने लक्ष द्यायचे. आपलं वाहन, वास्तू, स्वतः या तिन्ही गोष्टीचा आपण स्वरक्षणासाठी ही सेवा दर अमावस्याला करायची आहे. सामुदायिक आपण बटुक भैरव हवन घेत असतो, जे इतरांना काही कारण विनाकारण त्रास देत असतात, त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं, मनस्ताप पत्करावा लागतो. त्यासाठी बटुक भैरव हवन हे परमपूज्य गुरुमाऊली आपल्याला सांगतात. ज्यांना सतत त्याचा त्रास भेडसावत असेल तर त्यांनी घरी दररोज तीन वेळा संध्याकाळी नऊ नंतर जर का बटुक भैरव तीन वेळा वाचलं तर त्याची समोरच्याची प्रतिकार शक्ती नाहीशी होते, जवळजवळ कायमस्वरूपी बंद होते. एवढी ताकद या बटुक भैरवामध्ये आहे. हे सगळे भगवान शंकराचे अवतार आहे, भैरवनाथ, काल भैरवनाथ आणि बटुक भैरव. त्यांच्यावर वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहेत, त्या त्या जबाबदाऱ्या त्या पार पाडण्यासाठी सक्षम आहेत. फक्त आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. दर अमावस्याला जर का आपण आपल्या घराच्या आजूबाजूला आपण ज्या परिसरामध्ये राहतोय, समजा चिखली असेल, जाधववाडी असेल, सेक्टर सोळा असेल, या परिसरामध्ये जे सेंद्रिय दैवत आहेत ना, या सेंद्रिय दैवतेचा मान सन्मान हा कधीही चुकू नका. अमावस्याला काही लागत नाही त्याला. आता तुम्हाला सांगितलं तर थोडंसं हे वाटेल, फक्त त्याला लागतं बाजरीची भाकर, शेंगदाण्याची चटणी, कांदा आणि लिंबू. एवढा नैवेद्य जर का दाखवला तर महिनाभर त्यांनी जबाबदारी तुमच्या कुटुंबाची घेतली होतो. म्हणून त्याला कालभैरव आणि भैरवनाथ ही त्याला म्हणलं जातं. प्रत्येक शेतामध्ये असतो तो, शेताच्या बांधावर असतो आणि प्रत्येक गावात मारुती तर असतोच. त्यांना हा छोटासा नैवेद्य लागतो. तिथं ज्यावेळेस आपण हा नैवेद्य लागतो तिथंच अर्पण करायचा, तो आपल्याला परत घेऊन यायचा नाही. म्हणून ही जी काही अमावस्याला येणारी प्रक्रिया आहे ही आपण न चुकता जर का आपल्या कुटुंबातील सर्वांनी केली तर आपल्या कुटुंबाला स्वरक्षण प्राप्त होत असतं. म्हणून आपण सर्वांनी या छोट्या मोठ्या सेवेवर जर का लक्ष दिलं तर यदा कदाचित आपल्याला इतरत्र बाबा बुवांकडे भटकत वेळ पैसा खर्च करायची काही गरज नाहीये. म्हणून परमपूज्य गुरुमाऊली तुम्हा आम्हा सर्वांसाठी या छोटे छोटे तोडगे उपाय योजना आपल्या आपणच आपल्या घरी करायचे. तुझा आहे तुझ्यापाशी परी जागा चुकलासी असं परमपूज्य गुरुमाऊली वारंवार आपल्याला सांगत असतात. म्हणून आपण माऊलींचा हितगुज स्वामी समर्थ सेवा मासिकांक आपले ज्ञानदान भाग एक दोन तीन चार आपल्या दहा वृत्ती याचं जर का दिवसातनं दोन दोन ओळी वाचा, एवढं जर वाचलं ना तर तुम्हाला तुमच्या जीवनाचं सार्थक झाल्यासारखं आणि त्यातनं मिळणारे जे काही फायदे आहेत ते तुम्ही स्वतः सांगू शकता. एवढी ताकद या अध्यात्मामध्ये आहे. म्हणून सर्वांनी याची नोंद घ्यायची. आपलं बटुक भैरव हवन शनिवारी होईल, शुक्रवार ऐवजी याची सर्वांनी नोंद घ्यायची. शनिवारी सकाळी साडेदहाच्या आरतीनंतर अकरा वाजता बटुक भैरव हवनाला सुरुवात होईल. ज्यांना त्याच्यात सहभाग घ्यायचा आहे त्यांनी सहभाग घ्यायचा आहे. आपण बऱ्याच वेळा सांगत असतो की सर्वांनी त्याच्यात सहभाग नोंदवा. तुम्हाला काहीच घेऊन यायचं नसतं घरून, तुम्हाला फक्त तुमचं मन आणि तुम्ही स्वतः स्वामींपुढे नतमस्तक होऊन यायचं, एवढीच गोष्ट या ठिकाणी लागत असते. ना घरून तुम्हाला काही तांदूळ आणावं लागत नाही, ना साखर नाही, ना तीळ नाही, तूप नाही, काही आणावं लागत नाही. फक्त सेवा करायसाठी तुमचं मन मात्र तुमच्या जवळ पाहिजे. ती सेवा तिथपर्यंत जर का पोहोचली तर तुमच्या मनोमन काही समस्या आहेत त्या शंभर टक्के निवारण होतात, हे आज तगायची खात्रीशीर बाब आहे. म्हणून आपण सर्वांनी याची नोंद घ्यायची. त्यानंतर आपला गुढीपाडवा जो वर्षात साडेतीन मुहूर्त आणि साडेतीन मुहूर्तातला